कार्यकर्त्यांना समजावून देऊन, कार्यकर्त्यांना दिलासा देऊन, या निवडणुकीत आम्ही तुमच्या मागे कसं उभं राहणार हे सांगून, त्यांचं मतपरिवर्तन मनपरिवर्तन करून मग आमची पक्षात घेण्याची मोहीम आहे. ते मी त्यांचं आज वाचलं. आता हे जनरल निवडणुकीमध्ये ठीक होतं की मी एकटा पडलो आहे, म्हणजे त्यांना कदाचित सहानुभूती मिळू शकली असती. आता ह्या ज्या निवडणुका असतात गोकुळच्या, विधान परिषदेच्या, एकटं पडलं की घोटाळा होतो आहे, मग म्हणतात बहुतेक याचा पराभव होतोय वाटतं, लोक जातच नाहीत. मला वाटतं त्यांच्याकडून ही अपेक्षा नाही, त्यांनी लढाई केली पाहिजे आणि मी विजयी होणार असंच सांगितलं पाहिजे. एकटा पडले म्हणजे मी पराभूत झाले असा त्याचा अर्थ होतोय ना, मग जाणार कोण मतदार? गोकुळचे हे मतदार हे ठराविक आहेत, ते फार हुशार आहेत. आता एकटाच असेल तर मग जायचं कशाला इकडं विधान परिषदेला? मी एकटाच पडले मग ह्या काय उपयोगच नाही असं होईल ना ते. तर ठीक आहे ना. हे बघा, राजकारणामध्ये आता त्यांची महाविकास आघाडी आहे, आमची महायुती आहे, आपापले सगळे पक्ष घेऊन आम्ही लढणार.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.